सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेस सोमवारपासून प्रारंभ झाला. यात्रेच्या मुख्य सोहळ्यातील पहिल्या दिवशी सोलापुरातील 68 लिंगांना तेलाभिषेक करण्यात आला. सकाळी 8 वाजता हिरे अब्बू वाड्यातून मानाच्या 7 नंदी ध्वजांची मिरवणूक निघाली. मिरवणुकीच्या प्रारंभी मानकरी हिरे अब्बू होते. दक्षिण कसबा, दत्त चौक, माणिक चौक मार्गे विजापूर वेस येथे मिरवणूक आली. यावेळी मुस्लिम समाजाकडून मिरवणुकीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर ही मिरवणूक पंचकट्टामार्गे सिद्धेश्वर मंदिरात पोहोचली. तिथे श्री सिद्धेश्वर महाराजांनी स्थापित केलेल्या 68 लिंगापैकी पहिल्या अमृतलिंगास तेलाभिषेक करण्यात आला. यावेळी मानकऱ्यांना परंपरेप्रमाणे विडा देण्यात आला. त्यानंतर ही मिरवणूक पुढे 68 लिंगांना तेलाभिषेक करण्यास मार्गस्थ झाली.